ही ओटी आहे देवीची. बघा, आमच्याकडे आहे ना वटपौर्णिमा अशा पद्धतीने साजरी केली जाते. हे सर्व साहित्य आहे. हे बघा, हे पाच रंगाचं धान्य आहे, हे ठेवल्या जाते. दुसऱ्या दिवशी आहे ना, हे पाच रंगाचं धान्य आहे, हे दुसऱ्या दिवशी आहे ना पुजारीला मंदिरामध्ये देऊन द्यायचं असते. अशा रंगा बघा, मी अशी पॅकिंग केली. ही ओटी आहे वटसावित्रीला आपण द्यायची. आमच्याकडे आहे ना अशी हळदीची गौर बनवतात आणि याची पूजा करतात. मी एक उखाणा घेणार आहे. संसाररूपी सागरात पतीपत्नीची नौका, अशोकरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका. अशी गौर बनवल्या जाते आणि याची पूजा करायची आता आपल्याला. पृथ्वी पूजा करायची. हळद, कुंकू, गंध, फूल, अक्षदा सर्व व्हायचं आणि नंतर कलशाची स्थापना करायची आपल्याला. कलशाला पण गंध लावून घ्यायचं. हळद कुंकू लावून छान फूल टाकायचं, नैवेद्य टाकायचं, साखर फूल टाकायचं आणि हात ठेवायचा.
मी यंदा घरच्या घरीच करत आहे पूजा. माझ्या घरी आपोआपच झाड निघलेलं आहे. अगोदर गणपतीची पूजा, गणपतीची पूजा करून घ्यायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. वस्त्र वाहून घ्यायचं, दुर्वा असतील तर दुर्वा वाहून घ्यायच्या आणि लाल फूल आणि नैवेद्य साखरेचा आणि पाणी फिरून घ्यायचं, नमस्कार घालायचं देवाला. हे बघा, हराळी वाहून घ्यायची आहे, मिळाली माझ्याकडे आहे, सर्वच झाडं आहे माझ्याकडे. आता गौरीची पूजा करून घ्यायची. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. आता अक्षत वाहून घ्यायची अगोदर आणि वस्त्र, हळदी कुंकू, अक्षत आणि लाल फूल. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि उदबत्ती फिरवायची. झाडाची पूजा करून घेऊत आता, हे धान्याची झाडाची. आणि झाडाला आहे ना असं आपण मोली बांधलेली आहे. ही मोली आहे ना पाचदा अशीच फिरून घेऊ, अशीच फिरून घेऊ. आता अक्षत वाहून घेऊ आणि अक्षत वाहिल्यानंतर आहे ना असे आपण थाप द्यायचे आहे देवा झाडाला, हळदीचे आणि कुंकाचे. नंतर कुंकाचे असे हातवे द्यायचे.
आता फुल वाहून घेऊत. त्याच्यानंतर आहे ना नैवेद्य, जांभळाचा नैवेद्य. आणि हे दोन आंबे ठेवायचे असते आमचे दोन, एक आपण खायचं आणि एक आपल्या मिस्टरांना द्यायचं. आमच्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे मी. आणि त्याच्यानंतर आहे ना पेव भरत असते गव्हाने. आता आपल्याला कहाणी करायची आहे, वटसावित्रीची कहाणी आहे. ही कहाणी झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. ऐका वटसावित्री तुमची कहाणी. मद्र देशाचा राजा अश्वपती नवसायना साना त्याला एक कन्या झाली. तिचं नाव सावित्री. सावित्री लग्नाला योग्य झाली. खूप स्थळं पाहिले पण कुठेच जमेना. शेवटी स्वतःच वरसंशोधनाला निघाली. ती देशोदेश हिंडली पण छे, कुठंच काही जमेना. एका तपोवनात एक पर्णकुटी होती. तिथं एक वृद्ध जोडपं राहत होतं. दोघंही आंधळी. त्याला एकुलता एक पुत्र सत्यवान. तो आपल्या त्या मातापित्यांची सेवा करीत होता. सावित्री त्या तपोवनात गेली. तिनं तो पुत्र सत्यवान पाहिला. तिला तो आवडला. त्याच्याशीच विवाह करण्याचा तिनं निश्चय केला. तिनं आपल्या आईवडिलांना ते सांगितले. नारद मुनी अश आश्रमात अश्वपतीजवळ बसले होते. ते म्हणाले, तो सत्यवान अल्पायुषी आहे. हरकत नाही, पुढचं पुढे पाहू. मला तुम्ही अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद द्या. माझा निश्चय मी बदलणार नाही. सत्यवान सावित्रीचं लग्न थाटात झालं. सासरी झोपडीत गेला गेल्यावर सावित्री अत्यंत नम्रपणे साधेपणाने राहू लागली. सर्वांची सेवा करू लागली. ती सर्वांची आवडती बनली. आपला पती फक्त एकच वर्ष जगणार आहे या काळजीनं सावित्रीचं काळीज जळत होतं. पण ती धीर धरून अनेक व्रतनियम पाळत होती. ते एक वर्ष संपत आलं. आधी तीन दिवस तिनं कडक उपवास केले, महामृत्युंजय जप केले, प्रार्थना केली आणि अखेर तो शेवटचा दिवस ज्येष्ठ पौर्णिमेला आला. सावित्रीनं निश्चय केला. सरपण आणण्यासाठी कुऱ्हाड घेऊन सत्यवान रानात निघाला. हट्ट धरून सावित्रीही बरोबर गेली. वाटेत तिच्या पायातील काटे सत्यवानानं काढून टाकले. शेवटी एका वडाच्या झाडाखाली ते थांबले. सावित्री म्हणाली, थोडं फळ खाऊ. सत्यवान म्हणाला, छे छे, आधी सरपण काढू. श्रमानंतर विश्राम. सत्यवान त्या वडाच्या झाडावर चढला. फांदी तोडू लागला. त्याच्या छातीत जोरानं कळ लागली. तो धाडकन जमिनीवर पडला. सावित्रीनं त्याचं डोकं मांडीवर ठेवलं.
पदराने ती त्याला वारा घालू लागली. तेवढ्यात काय चमत्कार झाला. रेड्यावर बसलेली एक काळी काळिकभिन्न धिप्पाड मूर्ती तिथं आली. सावित्रीने विचारले, कोण आपण? यमधर्मराज सत्यवानाचा प्राण न्यायला आलोय. सावित्री म्हणाली, माणसाचा प्राण न्यायला यमदूत येता यमदूत येत असतात ना? यमधर्म म्हणाले, होय, पण पुण्यवान माणसासाठी मलाच यावं लागलं. सावित्री म्हणाली, बरं झालं, आज मला प्रत्यक्ष यमधर्माचं दर्शन घडलं. यमधर्मराज म्हणाले, तू भाग्यवती आहेस म्हणून असे हे. असो, ते जाऊ दे. तुला काही माझ्याकडे मागायचं असेल तर माग. सावित्री म्हणाली, माझ्या सासू सासऱ्यांना दृष्टी द्या. त्यांना त्यांची सून मी सौभाग्यवती लक्ष्मी डोळ्यांनी पाहू द्या. यमधर्मराज म्हणाले, ठीक आहे, तथा तथास्तु. आणि काही माग, आणखी काही माग. सावित्री म्हणाली, माझ्या वडिलांना पुत्र नाही, मोक्षप्राप्तीसाठी. यमधर्मराज म्हणाला, ठीक आहे, तथास्तु. पण बाळे तू तुझ्यासाठी? सावित्री म्हणाली, माझ्यासाठी फक्त तुमचा आशीर्वादच द्या ना. यमधर्म धर्मराज म्हणाला, ठीक आहे, अखंड सौभाग्यवती हो, पुत्रवती भव. सावित्री म्हणाली, महाराज, तुमचा आशीर्वाद खोटा ठरणार, कारण की तुम्ही तर माझ्या पतीचे प्राण नेण्या प्राण घेऊन जाणार. मग मी अखंड सौभाग्यवती आणि पुत्रवती कशी होणार? यमधर्मराज म्हणाले, अरे हो, तेही खरंच की. मी तर फा फसलोच. सावित्री, तू मोठी भाग्यवती गोड मुलगी आहेस. तुझ्यापुढं मीही आज हरलो आहे. जा मुली जा. सत्यवानाचे प्राण मी नेत नाही. तो दीर्घायुषी होईल. तू अखंड सौभाग्यवती पुत्रवती होशीलच. माझा हा आशीर्वाद खोटा ठरणार नाही. इतकं झाल्यावर यम यमराजांनी आपल्या त्या पाशातून सत्यवानाची दिव्य ज्योत दिव्य प्राणज्योत दिली आणि ते तिथून निघून गेले. त्या हात जोडून सावित्री त्याच्याकडे पाहत होती. तेवढ्यात सत्यवानाने डोळे उघडले. त्यांची हालचाल पुन्हा सावित्रीला आनंद झाला. सत्यवान म्हणाला, सावित्री, मला एक आगळंच स्वप्न. सावित्री म्हणाली, प्राणनाथ, हे स्वप्न नव्हे, सत्य होतं. उठा, आता ही फळं खाऊ आणि घरी जाऊ. खूप उशीर झाला. तेवढ्यात भोवतालच्या रानावनातील काही स्त्रिया तिथं आल्या. त्यांनी टोपी टोपलीभर फळं, आंबे, जांभळं आणली होती. त्या म्हणाल्या, सावित्रीबाई, तुमचा नवरा या झाडावरून पडला होता, पण बरं झालं त्याला काही झालं नाही. देवाची कृपा आहे तुझ्यावर. खरंच बाई, ह्या वडाच्या झाडाखाली खालीच माझ्या पतीचे प्राण वा मला परत मिळाले बघा. आपण साऱ्या जणी त्या वडाची पूजा करू, चला. सावित्री म्हणाली. मग त्या साऱ्या जणींनी त्या वडाच्या झाडाची पूजा केली. सत्यवान सावित्री मग घर घराकडे गेली. पाहता त्या स्त्रिया पाहताच तर तिच्या सासू सासऱ्यांना नवी दृष्टी आली होती. त्यांनी तो आपला पुत्र सत्यवानाने कुं कुंकुवान भरल्या कपाळाने ती भाग्यवती सून सावित्री यांना डोळे भरून पाहिले. सारा आनंदी आनंद झाला. सत्यवानाच्या वडिलांना मग छत्र चामर आले, पाईक परवर आले. त्याचं गेलेलं राज्य त्यांना परत मिळाले. राजकुमार सत्यवानाचा जय जयकार झाला. धन्य ती सती सावित्री. नारदही तिथे आले. त्यांनी सावित्रीला आशीर्वाद दिले, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. ज्येष्ठ पौर्णिमेला ज्या स्त्रिया उपवास करतील, वडाच्या झाडांची, सत्यवान सावित्रींची, नारद यमधर्म नारद यमधर्मराजांची पूजा करतील त्यांना अखंड सौभाग्यवती प्राप्त होईल. ही साठा अवताराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. सत्यवानाच्या वडिलांना मग छत्र चामर आले, पाईक आले, परवर आले. त्यांचं गेलेलं राज्य त्यांना परत मिळाले. राजकुमार सत्यवानाचा जय जयकार झाला. धन्य ही धन्य ती सती सावित्री. नारदही तिथे आले. त्याने सावित्रीला आशीर्वाद दिले, सौभाग्यवती भव, पुत्रवती भव. ज्येष्ठ पौर्णिमेला ज्या स्त्रिया उपवास करतील, वडांच्या झाडांची, सत्यवान सावित्रींची, नारद यमधर्माची पूजा करतील त्यांना अखंड सौभाग्यवती प्राप्त होईल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे म्हणा स्वर्णे मात्रे म्हणा कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे तुझ सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे म्हणा स्वर्णे मात्रे म्हणा कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुनझुन तीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे म्हणा स्वर्णे मात्रे म्हणा कामना पूर्ती. जय देव जय देव. पायीच्या घागरिया रुंजुन वाजती, तेने नांदे देव अंबर गर्जती, ताता थय्या थय्या नाचे गणपती, शिवशंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे म्हणा स्वर्णे मात्रे म्हणा कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. दालमाला कपालकाये कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. घालीन लोटांगण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे भवान मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवा. నేను కూడా పెట్టాలా? నాకు మనకు అలవాట్లేదు కదా.
గుడి దగ్గర ఉందా? चला तर मंडळी, वरईचा भात करू. तूप टाकलं मी. तुपामध्ये आहे ना हिरवी मिरची आणि बटाटा घालत आहे मी. आज मला उपवास आहे, त्यामुळे मी भगर करणार आहे. ते छान परतून घ्यायचं. मी एक वाटी भगर घेतला. आता स्वच्छ धुवून टाकायचं पाण्याने. छान बटाटे आहे ना भाजून घ्यायचे, थोडा लालसर कलर येईपर्यंत. आज माझ्याकडे करंट पण नाही आहे कालपासून. हे बघा, पाणी घालताय मी. एका भगरीचं भगरीला दोन वाटी पाणी. शेंदे मीठ घालायचं चवीनुसार आणि शेंगदाण्याचा कूट आणि एक चम्मच दही. आता भगर टाकून घ्यायचं. बघा, भगर आपला शिजत आलेला आहे. याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि झाकण ठेवते मी. दह्याची चटणी बनवत आपण. दही आहे वाटीमधलं आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ. मी शेंदे मीठ वापरते आणि चवीपुरते साखर. छान मिक्स करून घ्यायचं. भगर पण शिजला. छान भगर झाला आपला. या नाश्ता करायला. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जय सत्यवान, जय सावित्री. तुम्ही या भगरवर आहे ना तूप पण टाकू शकता.